संध्याकाळचे पाच वाजलेत आणि पोरांची शाळा सुटले. पोरं बघा सगळे घरी चाललेत. मराठी शाळेतले दिवस अजूनही आठवतात आणि ते बालपण कधीही परत न मिळणारं बालपण. यांची बघा किती मजा आहे. सगळेजण चाललेत बघा घरी कसे. हां, इथे बघा पानवल आहे, खायची पानं ही. आणि इकडचा परिसर बघा जरा तुम्हाला स्वच्छ दिसतोय ना. तर बेननी चालू आहे आमच्याकडं. आजी आणि आई साफसफाई चालू आहे सध्या. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता आहे मी गावी. वाजले सव्वा पाच, पाचचा टायमिंग झाला, पोरांची शाळा सुटली. दिवस वेगळेच होते शाळेतले लहानपणीचे. इथं आजी आणि आई साफसफाई चालली सगळी, बेननी करतात आहे. झालं लावून? <laughs> हां,
मग लावून झालं.
लावून झालं. इथं आजी आहे.
जेवायला नको काय रे?
हां होय.
ही कोथमीर काय रे?
आणि इकडं आई आहे.
वास घे.
काय
ही कोथमीर आहे बघ.
कोथिंबीर?
त्याकडचं झाड आहे.
जिरं जिरं
हे का?
हम्म. जिरं जिरं खाऊन बघ.
तिथं हाय हिरवी हिरवी दोन तीन झाडं.
जर हे पण लावून ठेव.
मला कशाला काय करावं लागेल?
जिऱ्याचं आहे. संध्याकाळचं मस्तपैकी वातावरण झालं आहे. <laughs> गावी असल्यावर बरं वाटतं, पण गाव गाव मुंबई गाव मुंबई प्रवास कधी संपायचा नाही. ते चालूच आहे. काय म्हणता आप्पा, कुठे गेला होतो? आवला
हा.
आज बेनते.
हम्म, हम्म,
हे कसले वेले आहे?
हम्म.
कारंद्याचे आहे ना?
ती काठी गलगा कारिंदना.
कारंद्याचे वेले आहे, काटेगलग्याचे वेले आहे. पाऊस थोडा थोडा पडतो सरीवर, जास्त नाही, कमी आहे. इकडे बघा झाडं लावलेले आहे, भाजीपाला तुळशी बिळशी लावलेली आहे तिकडे, पण लागतील तेव्हा कधी.
हे बघ लावणी लावली बघ कशी झाले.
ती आहे
कुठं
ती खाली ती गेली.
दोडकी आहेत काय? दोडकी इकडं पडवल काय ना काय तरी लावून ठेवलेलं आहे इकडं. <laughs> हम्म बघा मोबाईलला नेटवर्क जाते गावी, गावी मोबाईलला नेटवर्क जातं गावी पाऊस असला की.
मोबाईल आधी आज घालतो ते. हा पोराचं दोन तीन दिवस बोलली नाही.
इथं रताले आहेत,
म्हातारा असतं तर एवढं आम्हाला करायला नाही झालं असता. म्हातारा
मकमोळी लावलेली आहेत की या
ते लावलेलं.
या अशाच ओतलेल्या आहेत.
म्हटलं म्हातारा असतं तर आम्हाला साफ नाही करायला झाला असता.
हम्म बाबांनी सगळं साफ करून ठेवलं नसतं.
अरे माझ्या बाबांचे बघा चप्पल ठेवले चांगले.
थोडा
घालते बघून काय हे असं करायला लागतं.
हा फुल कसलं आहे पिवला?
घाण काय काय त्याला म्हणतात.
या फुलाला काय बोलतात तुम्ही कमेंट करून सांगा, नाव आठवत नाही आता.
ही मच्छर बघ किती येते बघ.
फुलं चांगली आहेत मस्तपैकी मोठे मोठे, पण त्या फुलाचं नाव नाही माहिती.
नाव नाही माहिती त्या झाडांचं.
कामं चालू आहेत इथं बेन्नीची भरती चालू आहे आमच्याकडं. कोणी इच्छुक असेल त्यांनी फॉर्म भरून या, लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होईल, त्याच्यासाठी ही धडपड चालली. मंडळी मागच्याच व्हिडिओमध्ये बोललो होतो की आठवणी कधी संपणार नाही, आणि आज तिथं बेनतात आहे तिथं बाबांची आठवण आहे, कारण बाबा असते ना तर सगळं साफ करून ठेवतात. म्हणजे काय ना काहीतरी काम बेन्नी बेन्नी सगळीकडं चाकचोक सगळं त्यांचं चाललेलंच असायचं काय ना काहीतरी. कुठे ना कुठे तर काय घाण वगैरे दिसली की लगेच साफसफाई करून घ्यायची, गवत दिसलं की लगेच पूर्ण साफसुथरं असायचं सगळं पूर्ण एरिया. आता आई पण तेच बोलले, बाबा असते तर आपल्याला असं हे करता करायला लागलं नसतं. गावी आलो होतो म्हटलं छोटासा व्हिडिओ करूया, कारण सगळ्यांना गावची व्हिडिओ बघायला आवडतो. जसा जसा वेळ मिळतो कामातून तसे तसे व्हिडिओ आपले येत राहतील. इकडं पियुताईची आई काहीतरी करते, दाखवतो तुम्हाला.
हा काय करते, काय करतेस?
हा चोकाडतं बाबा.
चोकालते इथे.
हो बाबा, रान काढता.
काय लावलं असं? तुळशी बिळशी लावलीस आहे?
हो लावले रे भाऊ.
लागतील ना?
हम्म.
आणि काय लावलंस आहे?
ती बनणे तुळशी.
चिबूड तुळशी लावला ना.
हम्म.
भेटायचं आहे.
हम्म.
बाबा कुठे गेलाय?
हे का अगोदर नाव
हां
लावणी तुझी पडली होत ना चिवा.
झालं ना? हा झाले ना लावून लावून?
हम्म, चिवा पडला होता लावणी.
हां या मिरच्या आहेत काय?
तो
लागल्यात गावठी मिरच्या?
हो
गावठीच आहेत ना?
दाखवू.
आलूचं पतपत नाही ना गेलं यावर्षी?
नाही नाही, तू सावकाश.
नाही बघा गावठी मिरच्या लागल्या तिकडे आईच्या इथं. बघा बटवा आहे, <laughs>
हम्म. हम्म.
पानाचा बटवा आहे.
बघ.
हे आलू चांगलं आहेत ना इथे?
हम्म, हो हो. हा पटपट पटपट चालू.
इथं आलू आहे, त्या आलू आलू आलूच आलूचं आई आहे ना, पतपत चांगलं करते, <laughs> टेस्ट आहे तिच्या हाताला आहे.
हम्म.
बघा इथं आलू आहेत, या आलूचं फतफत एक नंबर म्हणतं आहे ना.
हम्म. चांगलं. हो.
साफसफाई चालू आहे सगळी.
हम्म. साफसफाई चालू आहे.
तर आज वार आहे सोमवार, सात तारीख आहे, सात सात दोन हजार पंचवीस. हा सात सात पंचवीस. बाबा मम्मी आणतात
नेमकं नेमकं
आकडे कोयते बघा, आकडे कोयते.
शेतीची कामं चालू, काय करायचं हे आकडी गोतीची कामं.
<laughs>
शेतकरी शेतकरी.
कुठलं फावडा येतं. म्हटलं गावी आलं तर म्हटलं छोटीशी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचूया. आजची तारीख पण मस्त आहे, सात सात दोन हजार पंचवीस. सात सात रहेंगे, <laughs> सोबत राहा सगळ्यांनी. इथं बघा पानपोई आहे, पानपोई आहे, खूप औषध आहे, माहितीच असेल बहुतेक जणांना. तर चला गावाकडचा हा छोटासा व्हिडिओ इथंच थांबवतोय मंडळी. असेच छोटे छोटे व्हिडिओ बघत राहा आणि गावची आठवण करून देतो तुम्हाला. आणि कोकणकर आजीसोबत घर बसल्या कोकण दर्शन नक्की करा. चला भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लगे रहो कोकणकर आजी के साथ. थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चलो टाटा, बाय बाय.